मराठ्याच्या बारवर जाऊन दारू पित बसायचं नाही. मराठ्याच्या धाब्यावर जेवायला जायचं नाही.
घेऊन असे सांगतो की माझ्या घरातील असणारे सर्व मतदान घेऊन असे सांगतो की माझ्या घरातील असणारे सर्व मतदान बजरंग बाप्पा सोनवणे, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर करीन अशी मी विश्वाचरणी प्रार्थना करून माऊलीची शपथ घेतो.
आपल्या गावामध्ये सप्ताह करतो, त्या सप्त्यामध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे. मराठ्याच्या बारवर जाऊन दारू पित बसायचं नाही. मराठ्याच्या धाब्यावर जेवायला जायचं नाही. टपऱ्यावर सुद्धा पुढे घ्यायच्या नाहीत मराठ्याच्या. आणि जे तिथं सामान घ्यायला कोणी जर बघितलं त्याला 5000 रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे. आणि ते पैसे दंड ज्याच्या ज्याला ज्याला होतील त्यांना दंड नाही जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही. मान्य का सगळ्याला?
ओपनच्या मतदारसंघात ओबीसी उभा राहिलाच कसा? म्हणजे तिथं मतदान गोड लागत आमचं, आणि ओबीसी यायला अडचण काय?
सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपले आपापसात.
आम्ही राजकारणी लोक मोठे हुशार आहोत. तुम्हाला आरक्षणाच्या भोवतीच फिरत असतो. अर्धी पार्ट्या देणारे अर्धे न देणारे याच्यावरच इलेक्शन होते. आणि मग आग्रह करते, एक पुतळा उभा करा. पुतळा उभा झाला का बस म्हणते हा साहेब चांगला, याले मतं द्या, आम्ही निवडून आलो का आमचं दुकान चालू होऊन जाते. यांनी विकास होणार नाही.